नांदेड जिल्ह्याच्या तालुका माहूर इथे सकाळी 9:45च्या सुमारास स्वयंपाक करत असताना घरगुती गॅस सिलेंडरच्या स्फोटामध्ये घरामधील संसारोपयोगी साहित्यासह अन्नधान्य आणि घरामधील तब्बल 4.5 लाखांची रोकड जळून खाक झाली आहे. या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. या घटनेमध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाहीये असं समजतंय. माहूर येथील तलाठी सज्जा यांनी घटनास्थळावरील पंचनाम्यामध्ये नमूद केलेल्या माहितीनुसार वॉर्ड क्रमांक 3 मधील बुद्धभूमी परिसरामधील आनंदाबाई उत्तम जाधव यांच्या घरी 21 मार्च रोजी सकाळी 9:45च्या दरम्यान स्वयंपाक सुरू असताना घरामधील HP कंपनीच्या घरगुती गॅस सिलेंडरचा अचानकपणे स्फोट झाला. पाहता पाहता आगीनं रौद्ररूप धारण केलं. त्यामुळे घरामधील जीवनावश्यक वस्तूंसोबतच अन्नधान्य, ज्यामध्ये घरामधील डाळी, तांदूळ, गहू तसेच लाकडी पलंग आणि लोखंडी अलमारीमध्ये ठेवलेले 4,50,000 रुपयांची रोख रक्कम जळून खाक झाली आहे. या संपूर्ण घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. त्यामुळे वेळ आली होती पण काळ आला नव्हता अशी भावना प्रत्यक्षदर्शींनी व्यक्त केली आहे. या घटनेची माहिती मिळताच माहूर नगर पंचायतचे कार्यालयीन अध्यक्ष अधीक्षक वैजनाथ स्वामी यांच्या सूचनेवरून तातडीने नगरपंचायत माहूर अग्निशमन दलाचे कर्मचारी गणेश जाधव यांच्यासह मनसूर शेख, प्रवीण शिंदे तसेच अभियंता विशाल डोरे हे घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी लागलेली आग शर्थीचे प्रयत्न करून विझवण्यात आली आहे. तर जायमोक्यावरती तलाठी सज्जा माहूर यांनी प्रत्यक्ष हजर होत घटनास्थळाची पाहणी केली आहे. पंचांच्या समक्ष झालेल्या नुकसानीचा पंचनामा करण्यात आला. मझहर शेख, C 24 तास, Nanded. Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.